छगन भुजबळांनी मंत्रिमंडळात कमबॅक केल्यानंतर आता सत्ताकारणात नवा ट्विस्ट आलाय. छगन भुजबळांच्या एंट्रीनं 5 वर्षांसाठी धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळातील पत्ता कट झाल्याचं म्हटलं जातं. त्यामुळेच अस्वस्थ धनंजय मुंडेंनी उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे विरोधकांनी मोठा दावा केलाय.
हे बा, धनंजय मुंडे तर मंत्रिमंडळात येऊच शकत नाही, कारण ज्या पद्धतीनं घटना घडलेल्या आहेत त्याच्यात धनंजय मुंडे असतील नसतील मला माहिती नाही, परंतु त्यांच्या जवळचे सहकारी ज्या पद्धतीनं या सगळ्या घटनेमध्ये गुंतलेले त्या पद्धतीनं धनंजय मुंडेच्या मंत्रिपदाच्या किंवा सत्तेच्या पदामुळेच या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत.
मुंडेंच्या जागेवर आक्रमक ओबीसी चेहरा असलेल्या भुजबळांची वर्णी लागल्यानं मुंडेंचं परतणं कठीण मानलं जातंय. मात्र टीकेची झोड उठवणाऱ्या भुजबळांचं कमबॅक अजित पवारांच्या संमतीने झालंय की भाजपच्या दबावानं, याची चर्चा आता रंग.